पुण्यातील तरुणाच्या रस्त्यावरील अश्लील कृत्य प्रकरणी गौरव आहुजाला 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
नमस्कार, आपण आता शास्त्रीनगर चौकामध्ये आहोत. आता एक प्रकार इथं खूप वाईट घडला आहे. एक BMW चालवणारा चालक आला होता आणि ते आत्ता एक असली चाळे करत भर रस्त्यावरती लघवी करत होता आणि तो आणि त्याचा मित्र दोघंही दारू पेले होते आणि ते फुल स्पीडने वाघोलीच्या दिशेने निघून गेले आहेत. व्हिडिओमध्ये दिसतंय की ते दोघं पण दारू पिऊन गाडी चालवत आहेत. याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
तर पुण्यात तरुणाचे रस्त्यावरील अश्लील कृत्य प्रकरण होते, त्याबद्दल गौरव आहुजाला 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
मी ॲडव्होकेट सुरेंद्र आपुणे, आहुजा नावाच्या आरोपीसाठी मी कोर्टामध्ये रिप्रेझेंट केलेलं आहे त्याला. काल पोलिसांनी त्याला अटक करून आज सकाळी अटक करून कोर्टासमोर आणलं होतं आणि त्याच्यामध्ये त्याच्या कृत्याबद्दल काही बेलेबल सेक्शन्स ॲड केले होते, परंतु एक नॉन बेलेबल सेक्शन्स ॲड केला होता प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे, परंतु तो लागू होत नाही हे आम्ही कोर्टाला सांगितलं होतं, कारण त्याच्यामध्ये जो काही सबस्टन्स आहे तो कोर्टासमोर कुठलाही आलेला नाही. परंतु एकूण गुन्ह्याची व्याप्ती बघता कोर्टाने एक दिवसाची PC त्यांना दिलेली आहे उद्यापर्यंत.
काय नेमका तपास करायचा त्याच्यासाठी एक दिवसाची कोठडी त्यांना दिली?
त्याच्यामध्ये कोर्टाने असं घेतलं की ऑफेन्स थोडासा सिरियस नेचर आहे आणि त्याची गाडी जप्त वगैरे करायची आहे असं कोर्टाने एक घेतलेलं आहे. ठीक.
सर हिंदी.
मी ॲडव्होकेट पुष्कर दुर्गे, मी आरोपी क्रमांक 1 भाग्येश ओसवालतर्फे अपिअर झालेलो आहे. त्याच्यामध्ये FIRमध्ये सुरुवातीला सर्व सेक्शन जे होते ते बेलेबल लावले होते. त्यानंतर या ऑफेन्सला सिरियसनेस देण्यासाठी त्यांनी एक सेक्शन 65 जो आहे तो नॉन बेलेबल सेक्शन ॲड केला आहे. त्याच्यामध्ये आमचं कोर्टाला हे म्हणणं होतं की सेक्शन 65 हा लागत नाहीये, त्यामुळे PCR करावा आणि आम्ही जामीन द्यावा. त्याचप्रमाणे हा आरोपी काल स्वतः वडिलांबरोबर जाऊन स्वतः पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे. त्याचप्रमाणे आमचं म्हणणं असं होतं की त्याच्यामध्ये अरेस्टचे जे ग्राउंड्स आहेत जे रिटर्न दिले पाहिजे ते देखील आम्हाला दिलेले नव्हते, त्यामुळं त्याचा कॉन्स्टिट्युशनल राईट व्हायोलेट झालेला आहे. या मुद्द्यावर देखील आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे. आणि अशा सिच्युएशनमध्ये की माझा रोल जो आहे तो फक्त गाडीत बसलेला होता, मी गाडीतनं बाहेर देखील उतरलेलो नव्हतो, त्यामुळे कुठलेही सेक्शन्स मला ॲप्लिकेबल होत नाही.
ठीक आहे सर, हिंदी द्या.
तर कराडमध्ये गौरव आहुजा यांनी सरेंडर केलं असून त्यानंतर आज त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. त्याच्या मित्राला देखील काल रात्री अटक करण्यात आली होती. तर गौरव आहुजाला 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुणे शहरातील येरवडा इथल्या मद्यधुंद अवस्थेमध्ये रस्त्याची मध्यभागी BMW car उभी करून लघुशंका करून त्यांनी जाब विचारणाऱ्या एका व्यक्तीला अश्लील चाळे करणाऱ्या तरुणांना देखील पुणे पोलिसांनी काल ताब्यात घेतलंय. तर त्यानंतर आज दोन्ही आरोपींना कोर्टासमोर हजर करण्यात आले.
माझं नाव माझं नाव ॲडव्होकेट पुष्कर दुर्गे, मी आरोपी क्रमांक 1 भाग्येश ओसवालतर्फे अपिअर झालेलो आहे. आमचं म्हणणं असं होतं की FIRमध्ये सेक्शन लावलेले आहेत ते सर्व बेलेबल सेक्शन्स आहेत आणि पोलिसांनी नंतर एक नॉन बेलेबल सेक्शन ॲप्लिकेबल केलेला आहे, लावला आहे त्याच्यामध्ये, तो त्याला ॲप्लिकेबल होत नाही. त्याच्यानंतर माझा जो रोल आहे, मी फक्त गाडीमध्ये बसलो होतो, मग गाडीच्या बाहेर काय झालं कसं झालं त्याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही, मी फक्त गाडीत बसलो होतो एवढंच माझं म्हणणं होतं. आणि त्याप्रमाणे मला कुठल्याही प्रकारचे कुठलेही सेक्शन मला ॲप्लिकेबल होत नाहीत असं आमचं आर्ग्युमेंट झालेलं आहे. त्याच्यामध्ये
न्यायालयाने काय
सर, सेक्शन 65चं इंटरव्हेन्शन दाखल केलं होतं पोलिसांनी. सेक्शन 65 इथे कसा लागू होत नाहीये?
सेक्शन 65 लागू होत नाही ते आम्ही त्याला ॲज पर डेफिनेशन कोर्टाला सांगितलं. त्याच्यामध्ये कोर्टाने आर्ग्युमेंट आमचं धरून सरकारी वकिलांनी धरून एक दिवस उद्यापर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
तर त्यानंतर आज दोन्ही आरोपींना कोर्टासमोर हजर करण्यात आलं असून गौरव आहुजाला 7 दिवसांची पोलीस कोठडी द्या अशी मागणी पोलिसांनी केली आहे. मात्र न्यायालयाने त्याला केवळ 1 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोर्टात या दोन्ही तरुणांच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद देखील केलाय. मंत्री जयकुमार रावल यांच्या कंपनीने मृत महिलेच्या नावे जमीन हडप केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांनी आरोप केलाय. तर मंत्री जयकुमार रावल यांच्या जयचंद्र ॲग्रो इंडिया या कंपनीने निमगुळ इथे खरेदी करण्यात आलेल्या 10 एकर 19 गुंठे जमिनीच्या खरेदी खतावर 1993 साली मृत झालेल्या महिलेच्या जागेवर दुसरीच महिला उभी करून सदर जमीन मंत्री जयकुमार रावल यांच्या कंपनीने हडप केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. तर या प्रकरणी शिंदखेडा न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर गुन्हा दाखल होऊन 14 वर्ष उलटूनही सदर महिलेला न्याय मिळालेला नसल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय.
ज्या कंपनीचे जयकुमार रावल हे भागीदार आहेत, 3086 त्यांच्या मालकीचे शेअर आहेत. त्या Jaykumar agro industries private limited या कंपनीने खाजगी मार्केट करण्याकरता निमगुळ तालुका सिंदखेडा येथील 11 सर्वे नंबर 11 क्षेत्र 10 एकर 19 गुंठे हे अस्तित्वात नसलेल्या महिलेकडच्या नावाने बोगस महिला उभी करून यांनी हे खरेदी केले आहे. याबद्दल ज्यांनी ही बोगस खरेदी केली त्यांच्या विरुद्ध सिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 103/12 हा गेल्या 13 वर्षापासून दाखल झाला आहे. अजूनही त्या गुन्ह्याचा पूर्ण तपास झालेला नाही. काय आता एका मंत्र्याने अशा बोगस महिला उभे करून खरेदी करून घेणं आपल्या कंपनीच्या हितासाठी हे.
अत्यंत नैतिक कृत्य आहे असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. काय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून प्रतिभाताई पाटील यांची जमीन जाते, त्यानंतर दौंडाच्या शहरामध्ये मध्यभागी असलेली सिंधी कॉलनीच्या समोर जवळची 4.5 एकर जमीन लाटणे आणि आता ही 10 एकर 89 जमीनची जमीन बोगस महिला उभी करून खरेदी करणे, काय या भूमाफिया नाही म्हणायचं काय म्हणायचं? आणि असे माफिया या मंत्रिमंडळामध्ये भरलेले आहेत.
संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र काकडवाडी इथल्या महालक्ष्मी माता काकडवाडी मंदिरात चोरी झाली आहे. तर संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र काकडवाडी इथल्या जागृत देवस्थान महालक्ष्मी माता काकडवाडी मंदिर या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास जबरी चोरीची घटना घडली आहे. काल मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी महालक्ष्मी मंदिर इथल्या देवीचा 51 तोळ्यांचा मुकुट तसेच 2.5 किलो चांदीच्या वस्तू आणि इतरही मौल्यवान वस्तू चोरून नेल्यात. तर मंदिर परिसरामध्ये असणारे CCTV कॅमेऱ्याच्या DVR देखील चोरट्यांनी चोरून नेलाय. घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनावणे, LCBचे PI Dinesh Aher, police निरीक्षक देवीदास ढुमणे आणि पोलीस उपनिरीक्षक सातपुते, पोलीस उपनिरीक्षक अशोक मोकळ यांनी देखील भेट दिली.
साहेब, आज काय नेमकी घटना घडलेली आहे या ठिकाणी?
आज संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काकडवाडी या गावातील महालक्ष्मी माता या मंदिरामध्ये चोरीचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या आपला तपास चालू आहे. याच्यामध्ये अंदाजे 50 तोळे मौल्यवान सोने आणि चांदीचे दागिने गेल्याची प्राथमिक माहिती आहे. त्याची पडताळणी करून आता गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे. तसंच पुढील तपास हा सुरू आहे.
घटनास्थळी आज कोणी कोणी भेटी दिल्या नेमके अधिकारी?
घटनास्थळी आज अहिल्यानगर LCB PI Aher साहेब, तसेच आपले पोलीस स्टेशनचा स्टाफ, LCBचा स्टाफ या सर्वांनी भेटी दिलेली आहे आणि पुढील तपास हा त्या अनुषंगाने आपण करत आहोत.
काही टीम वगैरे रवाना केलेली आहे काय?
टीम रवाना केलेला आहे. LCBची सुद्धा आणि स्थानिक पोलिसांची सुद्धा टीम तपासासाठी रवाना झालेली आहे.
तर या होत्या गुन्हेगारी जगतातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अशाच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.